बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच ताब्यात घेण्यासाठी चिखली येथे 25 ऑगस्टला बोलवण्यात आले होते, परंतु सर्व्हर डाऊन असल्यामुळे मात्र कामगारांना वापस यायचे काम पडले. यावेळी माजी आमदार राहुल बोंद्रे यांनी वरिष्ठांशी संपर्क साधला असता त्यांचे प्रत्युत्तर काय आले हे आपण ऐकू शकता.
द्यायला पाहिजे. इथं आम्ही थांबलेलो आहे सगळे. हे इथे एवढे बायान माणसं सकाळपासून लांब लांब जिल्ह्यातून येत आहेत.
इथे येऊन जेवण केले सर आम्ही.
साईट चालू आहे तर मग हे तारीख नाही भेटायला पाहिजे ना भाऊ.
आपला एक दिवसाचा मजुरी घालून तुम्ही सगळे इथं आले. पण आता अधिकाऱ्यांशी बोललो, महाराष्ट्राच्या सचिवाशी मी बोललो आणि आपले जे कामगार मंत्री आहेत, आपल्या जिल्ह्याचेच आहेत आकाशभाऊ फुंडकर, त्यांच्याशी पण बोललो. तर आज काहीतरी टेक्निकल अडचण आली, साईट बंद झाली. तर माझं त्यांना एवढंच म्हणणं होतं की ठीक आहे, तुमची साईट बंद झाली, आम्ही पण समजू शकतो, पण तुमच्या पत्रात लिहिलेलं आहे की जर आज तुम्ही आले नाही तर तुमचा अर्ज रद्द होईल. मग आता काय, यांची नोंद कोण घेईल, कोण आले कोण नाही आले? मग त्यांनी आकाश भाऊंनी सांगितलं की माझ्या वतीनं तुम्ही त्या सगळ्यांना शब्द द्या की आजचे सगळेच्या सगळे कोणाचाही अर्ज रद्द होणार नाही आणि या सगळ्यांचा अर्ज कंटिन्यू होईल आणि एक 7 ते 8 दिवसात परत तुम्हाला पत्र येईल आणि तुम्हाला वाटप होऊन जाईल. म्हणून अशा पद्धतीचं, म्हणजे एखाद्या अधिकाऱ्यानं दिलं असतं तर आपण बोललो नसतो, पण कामगार मंत्री स्वतः बोलले, आपल्या जिल्ह्याचे आहेत, आणि जर तुमचा अर्ज रद्द झाला किंवा काही अडचणी आल्या तर मी स्वतः तुमच्या सोबत आहे, आम्ही स्वतः तुमच्यासोबत तिथे येऊ. स्वतः मंत्री बोलल्यामुळे आता हरकत नाही. खरं तर खूप अडचण आली आहे, दिवसभराची मजुरी सोडली. मी त्यांना हे सांगितलं की ठेकेदाराचं काही नाही, नको नाश्ता देऊ, नको जेवण देऊ, पाणी तर विचार, किमान पाणी वाईट माणूस की तेवढी तर तेवढी दाखवायला तयार नाही, किती वाईट आहे. आज पैसे कमवतायत, आज एवढं मोठं आज शासनाची योजना आहे, त्यातून जो काही नफा असेल तो मिळतोय, नफा मिळो न मिळो पण.